नमस्कार, तुम्हा सर्वांना या नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. तुम्हाला हे सगळं नवीन वर्ष सुख, समृद्धी आणि आरोग्यमय जावं हीच या परमेश्वर चरणी प्रार्थना. तुम्हाला माहित आहे का, होळी म्हणजे रंगांची उधळण, दिवाळी म्हणजे दिव्यांचा लखलखाट आणि संक्रांत म्हणजे नात्यांचा गोडवा. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला असं म्हणून आपण आपली नाती अशी दृढ करत असतो, पक्की करत असतो. ह्या नवीन वर्षातला हा पहिला सण म्हणजे संक्रांत. जे काही मागच्या वर्षी आपलं झालंय, राग, लोभ, समज, गैरसमज जे काही झालेले आहेत ते सगळं विसरून जायचं आणि नव्या उमेदीने, नव्या अपेक्षेने, नव्या आकांक्षाने परत आपल्याला सुरुवात करायची. अशी ही गोड सुरुवात. थंडीचे दिवस असतात पहा, आपल्याला शरीराला उष्णतेची गरज असते, त्वचा आपली कोरडी पडत असते, त्याला स्निग्धतेची गरज असते, म्हणून हे तिळगुळ. तिळातून आपल्याला स्निग्धता मिळते आणि गुळातून आपल्याला गोडवा आणि उष्णता मिळते. आणि हेच आपण तिळगुळाच्या स्वरूपात लोकाला वाटतो आणि एक नवीन आयुष्याची सुरुवात करत असतो. पहा, आपल्या जेवणात सुद्धा तिळाची पोळी केली जाते, गुळाची पोळी केली जाते. त्याचप्रमाणे आदल्या दिवशी भोगीच्या दिवशी बाजरीची गरम गरम भाकरी, त्याला तीळ लावलेले, तिळाची चटणी, या सीझनमध्ये खूप काही भाज्या आहेत त्या सगळ्यांची मिक्स अशी लेकुरवाळी भाजी, कढी, खिचडी असा छान गरम गरम बेत असतो. म्हणजे आपला आहार सुद्धा ह्या ऋतूनुसार आरोग्यमय असा असतो. तो त्या दिवशी सणाच्या दिवशी मुद्दामून केला जातो. अजून काय असतं, या दिवशी काळी वस्त्र नेसली जातात. नववधूला काळी साडी दिली जाते किंवा नवजात बालकाला सुद्धा काळी काळे कपडे दिले जातात. काळा रंग हा सूर्यकिरण शोषण करतो, म्हणजे शरीराला आपोआप ऊब मिळते, म्हणून हे काळे कपडे दिले जातात. त्याचप्रमाणे या दिवसामध्ये आपण पतंग उडवतात पहा, सगळी मुलं वरती गच्चीत जाऊन दिवसभर उन्हामध्ये पतंग उडवतात. छान हवा सुटलेली असते, त्यामुळे पतंग उंच आकाशात जातो, पण त्या काळामध्ये आपल्याला भरपूर सूर्यप्रकाश मिळतो, डी जीवनसत्व भरपूर प्रमाणात मिळत असतं. या दिवसात, संक्रांतीच्या दिवसात आपल्या सगळ्या महिला या हळदी कुंकू करतात.
ह्या हळदी कुंकामध्ये लुटतात पहा वस्तू. लुटणं म्हणजे काय तर दान करणं. दानाचं जे काही महत्व आहे ते या सणाने सांगितलेलं आहे. मग आपणही चला, आपल्याकडे भरपूर काही आहे. आपल्याकडे प्रेम आहे, माया आहे, वात्सल्य आहे, गोडवा आहे, हास्य आहे. या सगळ्यांची आपण लयलूट करूया. दुसऱ्याला तर सुखाचे चार क्षण देऊच, पण आपणही भरपूर आनंद लुटूया. आणि हा आपला संक्रांतीचा सण, नवीन वर्षाची सुरुवात आनंदाने, हास्याने आणि गोडव्याने सुरू करूया. मग आवडला का तुम्हाला माझा हा व्हिडिओ? आवडला असेल तर नक्कीच इतरांना पाठवा, लाईक्स करा, तुमच्या कमेंट्स द्या. तुमच्या कमेंट्समुळे मला एक प्रकारची ऊर्जा येते आणि नवीन नवीन व्हिडिओ करण्याचा उमेद निर्माण होते. धन्यवाद.